जसं की पार्ट 2मध्ये आम्ही खाडीला फिरायला गेलतो. मग फिरून झाल्यावर आम्ही आलो घरी आणि त्यानंतर सगळे रेडी झाले engagement हॉलकडे निघायला. कृष्णा तिवारी पण आलता, तर आम्ही निघलो. तेवढ्यात आनंद कपलसाठी एक गिफ्ट घेऊन आला. नंतर आम्ही बसमध्ये बसलो होतो आणि मग थोड्याफार गप्पा मारल्या. हिमांशू बसला शेजारी, हिमांशूच्या थोडा मजा घेतली. त्यानंतर थोडंसं मजा घेतल्यानंतर मग आम्ही थोड्या चर्चा केले काय विषय, नंतर कुणाचा नंबर आहे लग्नाचा. हिमांशू म्हणला त्याचाच नंबर आहे. त्यानंतर हिमांशूचा भाऊ बी होता, तो म्हणला माझा पण नंबर आहे पुढचा. अर्धा तास बसमध्ये बसून आम्ही फायनली engagement हॉलकडं आलो. तिथं पहिले खाण्यापिण्याच्या गोष्टी शूट केल्या, बघितलं. Engagement hall तर एकदम असा टॉपचा होता. मग नंतर थोडेफार कॉम्पिटिशन देऊ लागला मला कृष्णा व्लॉगिंगसाठी. मग थोडंसं फोटोशूट चालू झालं हिमांशू भाऊचं, आम्ही पण फोटो काढले त्यासोबत.
भावी नवरदेवाचं फोटोशूट चालू आहे.
कशी तुला सांगू किती फील करते तुझ्यासाठी, माझ्या मागे लाखो हजारो लागले. तरी आहे बावळी मी फक्त राजा तुझ्यासाठी. मी कुठे
हे फोटोशूट ते चालू असताना आम्ही काम चालू केलं, खाणं पिणं, टाइमपास बी होता समोर, मग जास्त जरा जास्त जेवण केलं. मग नंतर engagement procedure चालू झाली. मग कृष्णा आणि ते निघले. त्यानंतर पुढच्या दिवशी आम्ही डिबेट नंतर ह्या लहान मुलीचा इंट्रो घेतला मी. हे सगळं झाल्यानंतर मी आणि आनंद निघलो गोराई बीचला फिरण्यासाठी. इथं थोडे सिनेमॅटिक शॉट काढले, व्लॉगिंग दाखवली कशी करते. तर बीचवर जाऊन ही गोष्ट नाही केली तर काय. नंतर बीचहून डायरेक्ट घर गाठलं. घरून पुन्हा डायरेक्ट पुण्याच्या रेल्वेमध्ये बसलो होतो आणि निघलो होतो. तेवढ्यात ह्यो लाडू भेटला, मस्तपैकी एंटरटेनमेंट होता. पुन्हा आम्ही पुण्यात पोहोचलो आणि व्लॉगिंग इथंच संपवली. हा लास्ट शॉट.